आपल्या शांताताईची कमेंट बघा. तर त्यांची कमेंट अशी आहे की दादा, तू 4 दिवसात त्या दादांना असं काय दिलं की तू गाडीत बसून निघताना तो दादा किती रडतोय, तू काय दिलं त्याला? तर या प्रश्नाचं उत्तर मी असं देऊ इच्छितोय माझ्या सर्व ताईंना किंवा माझ्या सर्व दादांना की माझी एवढी काय लायकी की मी त्या दादांना काय देईल. मी असा एक गरीब व्यक्ती की बाबा हे माझं असं साधं घर, यावरती पत्रे आहेत बरं काय, तुम्हाला स्लॅबचं वगैरे दिसेल, मोबाईलमध्ये जरा चांगला फिंगला दिसेल. आपला साधा सुद्धा घर आहे माझा. इथं छत टाकलेलं आहे कारण उन्हात आम्हाला बसाया जागा नव्हती ना, झाड वगैरे नव्हतं, त्यामुळे ते छत टाकलेलं आहे. हे माझं हे असं चमकायला लागलं, हे माझं असं घर. हे इकडं तुम्हाला दोन दारं दिसतात ना, तो दोन दारं काही माझे नाही आहेत. इकडला जो आहे ना तो आमचा आहे आणि इकडला जो आहे तो माझ्या भावाचा आहे. म्हणजे आम्ही दोन भाऊ राहतो इथे. ह्या इथं म्हणजे अशा आहेत दोन रूमा माझ्या, यातच दोन रूमा आहेत, पाठीमागून एक आतून एक असं. हे माझं छोटंसं घर, ह्या अशा पत्र्याची टाकलेली छत. हा माझं स्वयंपाकासाठी असलेलं किचन तुम्हाला दाखवतो, ते बघा कुठं बोर्ड जातोय. हां, हे स्वयंपाकासाठी बनवलेलं किचन. किचन म्हणजे पत्र्याचं शेड बनवलेलं छोटंसं, त्यात आम्ही स्वयंपाक वगैरे बनवत असतोय. तर मी काय देणार आहे त्या दादांना की तो रडेल? काय नाही, फक्त एक जीव लागलेला आहे, एक प्रेम. मी फक्त त्यांना काय देऊ शकतोय? अरे, मी त्यांना काय दिलं मला पण माहीत नाही आहे. तो रडला दादा, मी रडलो. मला त्यांनी भरपूर काही दिलं म्हणून मी रडलो, कारण त्यांनी मला एवढं प्रेम दिलं की माझ्याकडं तो प्रेम मला आयुष्यभर जरी दुसऱ्यांना किती जरी प्रेम दिला तरी पण तो प्रेम न विसरण्यासारखं दिलं. त्यांनी मला तेवढा मान सन्मान दिला. त्यांच्यात पैसा सगळं काही नसतो बरं काय, पैसा हाच सर्व काही नसतोय. माणसाने माणुसकी असणं ते खूप मोलाची असते. तर त्या दादांना मी हे दिलंय की माझ्याकडून त्यांना किती प्रेम देता येईल आणि त्यांच्याकडून आम्हाला किती घेता येईल ते आम्ही दिलंय, घेतलंय. तो दादा अक्षरशः मी जसा इथं आलोय माझा असा एक क्षण नाही की त्या दादांची मला आठवण येत नाही. एका ताईची कमेंट होती, दादा बायकोवर प्रेम कर, दादांवरती प्रेम जेवढा करतोय तेवढा. अहो त्याच्यापेक्षा ते पण प्रेम प्रेम आता बायकोवरती कोणाचं नसतंय बाबा. हे 3 लेकरं आहेत मला, त्यावरनं विचार करा की प्रेम आहे का नाही.
<laughs> जाऊ द्या, हा राहिला एक कॉमेडीचा विषय, मध्येच बोललो मी. परंतु दादांना मी काय देणार आहे, माझी काय लायकी, मी एक गरीब व्यक्ती. त्यांना माझा स्वभाव आवडला, त्यांना माझं बोलणं आवडलं, तेच दिलं मी त्यांना. त्या म्हणून तो दादा त्याचं मन भरून आलं. आणि आमच्याकडील पत्रे असे असतात बघा, हे असे पत्रे, हे पत्रे असे स्टीलचे काय पत्रा ते तिकडचे पत्रे जरा वेगळे होते ना. मला ते पत्रा कसा हे पत्रा तो पत्रा वेगळा वेगळा, हा साधा पत्रा असतोय, असे पत्रे आहेत आमचे हे. आणि आणखीन एका ताईंची कमेंट, एका ताईचीच नव्हे भरपूर ताईंच्या कमेंट होत्या की दादा त्या दादांचं नाव काय आहे, परंतु मी हा की दादांचं नाव काय ही कमेंट भरपूर जणांची होती. परंतु दादांचा स्वभाव असा आहे की बाबा त्यांना आपण एखाद्यासाठी खूप काही करायचं म्हणजे त्यांना आपण मानसन्मान द्यायचा आणि उगं ते दाखवून द्यायचं, असा त्यांचा स्वभाव नाही आहे. तर दादांना त्यांचं नाव सांगायला आवडत नाही आहे किंवा त्यांना त्यांचं ते मोठेपणा वगैरे तसा दाखवायला आवडत नाही आहे. त्यामुळं दादानं बिलकुल मला नाव न सांगण्यास त्यांनी म्हणजेच नाव सांगायला मनाई केली आहे की माझं नाव कधीच सांगू नको सोशल मीडियावरती. म्हणून मी त्यांचं नाव आत्तापर्यंत कधीच कोणत्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलंही नाही आहे आणि ते कधी मला सांगू देणारही नाही आहेत. म्हणून दादांचं नाव आम्ही ते गुपितच ठेवलं आहे आणि तो गुपितच असणार, कारण त्यांना आवडतच नाही आहे नाव सांगणं. त्यांना व्हिडिओत यायला देखील कधीच काही प्रॉब्लेम नव्हता, तरी पण ते उगाच साधा सिंपल थोडासा असा यायचे आणि ते बास म्हणायचे. परंतु त्यांनी मला असं व्हिडिओमध्ये घेण्यासाठी कधीच मनाई नाही केली, परंतु त्यांनी एवढंच म्हटलं की माझं नाव कधीच व्हिडिओमध्ये कधीच नको सांगूस, मला नाही आवडणार तू माझं नाव सांगितलेलं. म्हणून दादांचं नाव मी कधीच कोणत्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं सांगितलेलं नाही आहे. आणि दादा आणि काही जण म्हणतात दादांना कधी विसरू नको. मला विसर म्हणून जरी कोणी असं पाण्यात बुडवू बुडून जरी हाणलं तरी पण दादांना मी कधी माझ्या लाईफमध्ये नाही विसरणार. आणि राहिला प्रश्न तुमच्या माझ्या प्रॉब्लेमबद्दलचा, तर तो जो काय आहे ते तुम्हाला मी सांगेलच आज दुसऱ्या व्हिडिओमध्ये, याच्यानंतर येणाऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच आमचं कसं झालं आहे काय झालं आहे ते तुम्हाला मी सर्व काही सांगेलच. आणि प्लीज दादांविषयी कोणीही असा गैरसमज करून घेऊ नका की दादा म्हणजे मी मुद्दाम नाव वगैरे नाही घेत काय असं, तसं काय नाही. आता मी इकडं आलोय, नाही तर दादाच तोंडून सांगितले असते की होय मीच मनाई केली आहे नाव सांगण्यासाठी. त्यांना नाही आवडत म्हणून दादांनी नाव नाही सांगू दिलं. नाहीतर तुम्हाला वाटायचं बाबा त्या दादाने याच्यासाठी केवढं काय केलं, किती फिरून आणलं, हा म्हणजे यानं जे काय त्याच्या आयुष्यात पाहिलं नाही ते पण सर्व दादानं याला फिरून दाखवलं आणि त्या दादाचंच हा नाव सांगेना, साधा नावसुद्धा घेईना, असं काही नाही. दादानं मला मनाई केली होती की कधी माझं नाव घेऊच नको, त्यामुळं त्यांचं नाव मी कधी घेतलेलं नाही. तर बघा दादांना मी काय दिलं आणि त्यांनी मला काय दिलं, माझ्याकडून काय घेतलं ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. दादांनी मी ते भरपूर काही दिलं आणि त्यांनी पण मला भरपूर काही दिलं, ते म्हणजे प्रेम, बाकी दुसरं काय नाही. आलं असेल ना आता सगळ्यांच्या लक्षात? तर चला मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला नक्की सर्व काही सांगेल. हां.